हॅलो क्रिकेट प्रेमींनो, लॉर्ड्स येथे झालेल्या दुसऱ्या test सामन्यात इंग्लंडने भारतावर बावीस धावांनी रोमांचक विजय मिळवला. एकशे त्र्याण्णव धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना टीम india चौऱ्याहत्तर पूर्णांक पाच षटकांत एकशे सत्तर धावांवर गारद झाली. मग या पराभवाला कारणीभूत कोण? चला आज आपण समजून घेऊया भारताच्या पराभवाची पाच प्रमुख कारणं. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करतो. लॉर्ड्स मैदानावरील कसोटी जिंकणं टीम india ला शक्य होतं, मात्र हे क्रिकेट आहे, इथे काय होईल याचा नेम नाही आणि घडलं तसंच. भारतावर विजय मिळवत इंग्लंडने आघाडी घेतली आहे. त्यामुळे लॉर्ड्सवरील पराभवाला जबाबदार कोण याची चर्चा रंगली आहे. त्यात पहिलं नाव आहे सलामीवीर यशस्वी जयस्वालचं. तेवीस वर्षीय यशस्वीला लॉर्ड्सवर चमक दाखवता आली नाही. पहिल्या डावात त्याने आठ चेंडूत तेरा धावा केल्या, तर दुसऱ्या डावात तो सात चेंडू शून्यावर बाद झाला. दोन्ही वेळेला इंग्लंडच्या वेगवान गोलंदाज जोफ्रा आर्चरनं त्याला बाद केलं. यशस्वीच्या या अपयशामुळे भारताची सुरुवातच खराब झाली आणि सुरुवातीलाच अपेक्षित धावसंख्या उभारता न आल्याने लक्ष्याला पाठलाग करताना भारतीय संघावर दबाव आला. त्यानंतर आशा होती ती करुण नायर आणि कर्णधार शुभमन गिल यांच्याकडून. मात्र अनुभवी फलंदाज करुण नायरने पहिल्या डावात चाळीस धावा केल्या, तर दुसऱ्या डावात केवळ चौदा धावांवर आऊट झाला. के एल राहुल सोबतची छत्तीस धावांची भागीदारी महत्वाची होती. ही भागीदारी जास्त धावांची झाली असती तर सामन्याचा निकाल वेगळा असता. दुसरीकडे हेडिंगले आणि एजबेस्टनमध्ये धडाकेबाज खेळी करणारा शुभमन गिल लॉर्ड्सवर फक्त बावीस धावा करू शकला. पहिल्या डावात सोळा आणि दुसऱ्या डावात फक्त सहा धावा. गिल आणि नायर यांनी अपेक्षित खेळी केली नाही. फलंदाज तर अपयशी ठरलेच, मात्र गोलंदाजही काही चमक दाखवू शकले नाही. वेगवान गोलंदाज आकाशदीप, ज्याने भारताला एजबेस्टनमध्ये विजय मिळवून दिला होता, तो लॉर्ड्सवर अपयशी ठरला. त्याने तेवीस षटकांत ब्याण्णव धावा दिल्या आणि फक्त एक विकेट घेतली. शिवाय नाईट वॉचमन म्हणून त्याची अकरा चेंडूत एक धाव ही कामगिरी निराशाजनक ठरली. दुसरीकडे मोहम्मद सिराजने एकशे सोळा धावा देऊन चार विकेट घेतल्या. भारताच्या खराब गोलंदाजीचा फायदा घेत इंग्लंडने पहिल्या डावात तीनशे सत्याऐंशी धावा करून सामन्यावर पकड मिळवली. भारताच्या पराभवामुळे इंग्लंडने पाच सामन्यांच्या मालिकेत दोन एक अशी आघाडी घेतली आहे. आता सर्वांचं लक्ष तेवीस जुलैपासून मँचेस्टर येथे होणाऱ्या चौथ्या टेस्टकडे लागलंय. भारतीय संघाला जर मालिका जिंकायची असेल आणि साहेबांच्या देशात साहेबांना पराभवाचं पाणी पाजायचं असेल तर भारताला फलंदाजी आणि गोलंदाजी या दोन्हीत सुधारणा केल्याशिवाय गत्यंतर नाही. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.